धाडस त्या नेत्यामध्ये नाही, ते धाडस तुम्ही दाखवून दिलेलं आहे. तुमची जेवढी तारीफ करा तेवढं तुम्ही कमी आहे. आज सांगा, अनेक उद्योगपती आमच्या हिंगणघाटमध्ये आहे, अनेक मोठे मोठे नेते आमच्या भागामध्ये निवडून आलेले आहे, पण कोणी हिंमत करते का मोठा कार्यक्रम घेण्याची? नाही करत. कोणी पैसा देण्याची हिंमत करते का? नाही करत. कोणी श्रम करण्याची हिंमत करते का? नाही करत. पण ते तुम्ही शिक्षक लोक असताना सुद्धा तुम्ही आपला वेळात वेळ काढून हा सामाजिक उपक्रम जो राबवलेला आहे, तुम्हाला आम्ही सल्यूट करतो आणि तुमचा जेवढा मान सन्मान कराल तेवढं तुमचं कमी आहे. कारण की तुम्ही या हिंगणघाटातल्या मुलांसाठी, हिंगणघाटातल्या येणाऱ्या भावी पिढीसाठी तुम्ही हा कार्यक्रमाचं आयोजन केलेला आहे. खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुम्ही कुठेही हिंमत हारू नका. पुढच्या वर्षी आम्ही तुमच्या सोबत येणार आहोत. ताकदीनं हा कार्यक्रम चार पटीनं आपण मोठ्या केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्ही आपला हौसला, आपली ताकद, आपली शक्ती हे वाचून ठेवा. पुढच्या वर्षी याही पद्धतीनं आपण याही वर्षी कार्यक्रम चांगला केलेला आहे, पण याहीपेक्षा आपण याच्या सुधारणा कशी करू शकतो, याही पद्धतीनं आपण मोठ्या प्रमाणात कसं करू शकतो, याचं सुद्धा नियोजन आपण पुढच्या वर्षी मिळून बसून आणि सर्व संयुक्त पद्धतीनं आपण करू आणि चांगला कार्यक्रम करू. कारण की आपण करत आहोत हे आपल्या स्वार्थासाठी करत नाही आहोत. तुम्ही जे करत आहे तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी करत नाही आहे. तुम्ही अनेक गोर गरीब विद्यार्थ्यांना, अनेक मुलांना, अनेक कलावंत मुलांना त्यांना स्टेज उपलब्ध करून देत आहे. मी जेव्हा आधार फाउंडेशनचा कार्यक्रम केला तर अनेक कलावंतांना स्टेज दिला. स्टेज दिल्यानंतर आज आपल्याच गावातली एक मुलगी आहे छोटीशी, तिनं पहिल्यांदा आपल्या ठिकाणी इथं ड्रामा केला होता, नाटकाचा ड्रामा, आणि तो ड्रामा सक्सेस झाला. पंचवीस तीस हजार लोकांची गर्दी होती. आज तिचे तीन पिक्चर निघालेले आहे. सिरियलमध्ये काम करतात स्टार प्लस मध्ये. आपल्या इथे एक से एक बडकर एक कलावंत लोक आहे. सुवर्णा मॅडमचा आता सत्कार केलेला आहे. आम्ही लहान वयापासून त्यांना बघतो, मोठ्या टायटल आहे, मोठ्या सिंगर आहे, त्यांना सहकार्य भेटलं नाही. सपोर्ट जर भेटला असता त्या टीव्हीवर चमकल्या असत्या. अनेक लोक आपल्या इथे टीव्हीवर गेलेले आहे, अनेक लोकांना मुंबई गाजवलेली आहे, अनेक मोठे मोठे कलावंत तयार झालेले आहे. जानी बाबू सारखे कवाल सारखे आपल्या या भागातले लोक आहे, सत्यपाल सारखे आपल्या या भागातले लोक आहे, आपले सुनील पाल सॉरी सुनील पाल सुनील पाल सारखे आज आपल्या या भागातले लोक आहे. असे मोठे मोठे कलावंत तयार होण्याची फॅक्टरी हे हिंगणघाट आहे आणि हिंगणघाटातून हे कलावंत तयार झालेले आहे. आणि त्या कलावंतांना, येणाऱ्या छोट्या कलावंतांना तुम्ही स्टेज उपलब्ध करून देताय. वैशाली माडे ते आपली जी प्रॉपर नाही, सून आहे, ते सून आहे, प्रॉपर मुलगी नाही आपल्या इच्छी, पण वैशाली माडे सुद्धा तिच्यात थोडासा इगो जास्त आहे, पुन्हा बोलतो, ठीक आहे, ते सून आहे आपल्या इच्छी, पण कलावंत आपल्या इथून तयार झालेले आहे. आपल्याला आपल्या माणसावर गर्व असलं पाहिजे, आपल्या मुलांवर आपल्याला गर्व असलं पाहिजे. आणि आपण नेहमीसाठी एक अशी तरी टीम पाहिजे सामाजिक कार्यक्रम करणारी, का मुलांना, गोरगरीब मुलांना, विद्यार्थ्यांना, सर्वांना स्टेज उपलब्ध करून देणारी एक टीम पाहिजे. आणि ती टीम पिंपळकर सर तुम्ही आहे. तुम्ही.